नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. vidhansabha निवडणुकीच्या तोंडावर मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी भाजपाचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यावर टीकेची एकही संधी सोडलेली नाही. आज या आंदोलनामुळे समाज हा एकमेकांपासून दूर होत चालला आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचे मावळे आहेत, तेच एकमेकांना पाण्यात पाहत आहेत. या आंदोलनामध्ये मन दुभंगणार नाही हे पाहिलं पाहिजे असं म्हणत Devendra Fadnavis यांनी आंदोलकांना आवाहन केले आहे. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची न्यूज 18 लोकमतचे संपादक मंदार फणसे यांनी विशेष मुलाखत घेतली. या मुलाखतीत फडणवीस यांनी महाराष्ट्राच्या विकासाचं विजन आणि सध्याच्या परिस्थितीवर परखड भाष्य केलं. पहिल्यांदा तर एखाद्या जातीच्या समाजाच्या लोकांनी आपल्या हक्कासाठी लढावं यात काही वेगळे नाही. त्यांच्या मागण्या असतात, आंदोलन असतात, यात काही चुकीचे नाही. काही तरुण आहेत, त्यांना काहीतरी मिळावं अशी त्यांची इच्छा असते. पण मला यात चिंता वाटते की पहिल्यांदा अशा आंदोलनातून समाज दुभंगला आहे. मराठवाड्यात विद्यापीठ नामांतराच्या वेळी समाज दुभंगला होता. गावागावात जाळपोळ झाली होती. बऱ्याच वर्षांनी ते सुरळीत झालं. पण आज या आंदोलनामुळे समाज हा एकमेकांपासून दूर होत चालला आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचे 18 पट मावळे आहेत, तेच एकमेकांना पाण्यात पाहत आहेत. या आंदोलनामध्ये मन दुभंगणार नाही हे पाहणं महत्त्वाचं आहे. मी हे सगळं पॉझिटिव्ह घेतोय. आज महाराष्ट्रामध्ये Devendra Fadnavis यांच्यावर टीका केल्याशिवाय पुढे काही घडतच नाही. टार्गेट केलं तरच आपलं राजकारण होतं. विरोधी पक्षांना असं वाटत आहे. जात ही राजकारणाच्या मनात जास्त आहे, लोकांच्या मनात नाही. हे आपल्याला या ठिकाणी जे पाहण्यास मिळत आहे. मला जे काही टार्गेट केलं जात आहे त्यातून त्यांना फायदा मिळेल असं वाटतंय, पण त्यांना याचा फायदा मिळणार नाही. लोक यांचं मूल्यमापन मी इतक्या वर्षात काय केलं यावर करत आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.